2-3 पाण्याने आपण डाळ छान मस्त धुवून घेऊया आणि 7-8 तासासाठी आपण भिजत घालूया. पाणी टाकूया. हिरव्या चटणीसाठी आपण पुदिना तोडून घेऊया. घरचा ताजा फ्रेश फ्रेश पुदिना, कढीपत्ता, हिरवी मिरची, सांबार छान पाण्याने धुवून घेऊया आणि मिक्सरमध्ये टाकून हिरवी चटणी आपण ग्राइंड करून घेऊया. याच्यासोबत रॉक सॉल्ट टाकूया थोडं आणि याला मिक्सरमधून ग्राइंड करूया. ग्रीन चटणी रेडी. 2-3 पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे दुसऱ्या दिवशी आणि आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला आता आपण ग्राइंड करून घेऊया. आईस क्यूब टाकून घेऊया 5-6 आणि याला ग्राइंड करूया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. साधं मीठ आहे, रॉक सॉल्ट नाही आहे. आणि याला आपण छान आता फेटून घेऊया. मी हाताने फेटणार नाही आहे, तर मी ग्राइंडरने फेटणार आहे, विस्करने. रिफाईन ऑइल घेतलेलं आहे आणि मी गॅसवर चढवलेलं आहे. जोवर तेल गरम होत आहे तोवर आपण आपलं सारण फेटून घेऊया. आपण बघू शकता आहात की आपलं बॅटर आपण तेल गरम होईस्तोवरच फेटलेलं आहे, तरी पण आपलं बॅटर किती मस्त असं फ्लफी झालेलं आहे. असं टाकलं की ते सगळं वर येतं. चला तर आता आपण वडे तळून घेऊया. हात आपला आपण ओला करून घेऊया.
असा ओला करून घेऊया आणि असे वडे घेऊया आणि असे टाकूया असे साईड. आपले वडे आपण बघू शकता आहात की आपले वडे टाकल्याच्या नंतर असे मस्त असे वरती तरंगून राहिलेले आहेत, कारण ते तेवढे फ्लफीच झालेले आहेत. हे बघा, आणि असे इझिली असे हे शिजायचे आहेत तरी पण ते असे वरती तरंगायला लागलेले आहेत. जर तुमचं बॅटर जर इतकं सुंदर जर फ्लफी झालं असेल तर तुमचे वडे हे एकदम कापसासारखे मऊगार होतील आणि असे कढईला चिकटणार नाही, झाऱ्याला चिकटणार नाही, म्हणजे करतानाही तुम्हाला त्रास होणार नाही, एवढे सुंदर हे दहीवडे होतील. ही ट्रिक जर तुम्ही फॉलो केली तर तुमचे वडे सुंदर होणार यात कुठलाच दुमत नाही आहे. झटपट होणारे दहीवडे, टाकल्यानंतर डबल साईजनी फुलणारे दहीवडे. जोवर आपले दहीवडे रेडी होत आहेत तोवर आपण दह्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि साखर टाकून घेऊया आपल्या आवडीनुसार. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढं तुम्ही साखर टाकू शकता. आणि आपण याला विस्करने मिक्स. आपलं दही एकदम रेडी आहे. आता आपले वडे पण तळून झालेच. बघू शकताय आपण की मस्त असे गोल्डन असे आपले वडे तळून झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊया. आपलं पाणी गुणगुण गरम आहे. आता याच्यामध्ये हे गरम गरमच आपण वडे टाकून घेऊया. एक वडा मी साईडला ठेवणार तुम्हाला दाखवायला की तो आतून किती पोकळ आहे आणि किती मस्त असा तो. आणि आता याला थोडा वेळ आपण या पाण्यामध्ये राहू देऊया. दुसरी बॅच काढून घेत आहोत आपण.
अंडे आहे. अंडे.
टेस्टीच टेस्टी, एकदम व्हेरी व्हेरी टेस्टी अशी दही वडे एकदम रेडी आहेत खाण्यासाठी. मस्त बनवा आणि स्वस्त राहा. झटपट होणारे दही वडे.
अंडी.